नमस्कार, मी Dr. Mayuri from Dr. Mayuri's Physiotherapy Clinic. आजचा आपला विषय आहे CalfPain, म्हणजे आपल्या पोटऱ्यातलं दुखणं. तर याची कारणं काय आहेत आणि त्याच्यावरचे उपचार काय आहेत हे आपण समजून घेऊया. बऱ्याच वेळेला काय होतं, बऱ्याच जणांना CalfPain होतो, पण अशा वेळेला हलकं हलकं त्याला चोळलं जातं किंवा नॉर्मल पायाचे पंजे वर खाली केले जातात, स्ट्रेच केलं जातं आणि मग बघितलं जातं पेन कमी होतंय का नाही होतंय. टेम्पररीली बरंही वाटत असेल, पण बऱ्याच जणांना याच्यापासून परमनंट सोल्युशन काही मिळत नाहीये. तर आपण त्याची आधी कारणं बघूया. सगळ्यात पहिलं कारण जे मी सांगणार आहे ते म्हणजे सयाटिका. याच्यामध्ये मणक्यातली आपली नस दाबलेली असते. आपला जो खालचा मणका असतो त्या मणक्यामध्ये आपली जी नस असते ती दाबली जाऊन आपल्याला बॅक पेन होतं आणि तेच पेन खाली पूर्ण मांडीतनं खाली पायांच्या पोटऱ्यापर्यंत रेडिएट होतं. पण बऱ्याच वेळेला असं देखील होतं की कमरेत पेन नसतं आणि फक्त पायांमध्ये पेन असतं. तर काही काही केसेसमध्ये हे देखील शक्य आहे. तर याच्यामध्ये तुम्ही फक्त स्ट्रेचिंग वगैरे करून काहीच होणार नाहीये. जिथे मेन प्रॉब्लेम आहे म्हणजे कमरेमध्ये, तिथला व्यवस्थित उपचार झाला पाहिजे, तर तुमचं पायात येणारं दुखणं कमी होईल. आणि युजली हे जे CalfPain आहे सयाटिकामुळे होणारं, ते CalfPain चालताना जास्त असतं किंवा तुम्ही उभे राहिलात तर त्यावेळेला जास्त असू शकतं आणि रेस्टमध्ये ते कमी वाटू शकतं. त्यामुळे त्याचं निदान व्यवस्थित जाणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर दुसरं कारण म्हणजे व्हेरिकोज वेन. हे देखील आजकाल खूप कॉमन झालंय, कारण ज्यांचे ज्यांचे स्टँडिंग जॉब्स आहेत त्यांच्यामध्ये व्हेरिकोसिटीज खूप दिसायला लागल्यात. याच्यामध्ये काय होतं तर आपल्या ज्या मागच्या पोटरीच्या इथल्या ज्या वेन्स असतात त्या अशा वाकड्या तिकड्या होतात, त्याचप्रमाणे त्या निळसर दिसायला लागतात आणि याच्यामध्ये पेन सोबत सोबत पोटरीमध्ये भरून आल्यासारखं वाटणं हे देखील खूप कॉमन असतं. या व्हेरिकोज वेनची विविध कारणं, त्याच्यावरच्या उपचार आणि एक्सरसाइजेस याचा एक वेगळा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, तो आमच्या यूट्यूब पेजला आहे देखील, तो सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. तिसरं कारण म्हणजे DVT, म्हणजे डीप वेन थ्रोम्बोसिस. तर याच्यामध्ये काय असतं की तुमचा जो पाय आहे तिथल्या ज्या व्हेन्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला रक्त साकळतं, म्हणजे क्लॉट्स असतात. हे बऱ्याच वेळेला डायबेटिक्स पेशंटमध्ये जास्त असतं किंवा ज्यांचं खूप जास्त स्टँडिंग आहे त्यांच्यामध्ये देखील DVT खूप कॉमन आहे. तर याच्यामध्ये काय होतं की याच्यामध्ये युजली तुम्ही जर तुमच्या पायाला या असं दाबलं तर खूप शूटिंग पेन होतं आणि जनरली सुद्धा या पेशंट्सना खूप शूटिंग पेन असतं. त्याचप्रमाणे तिथले जो पार्ट आहे स्किनचा त्याचं डिस्कलरेशन असतं, निळसर अशा त्या पूर्ण पार्टला आपल्याला चेंज दिसतो. त्याच्यामुळे DVT हे खूप जास्त महत्त्वाचं आहे की ते डायग्नोस वेळेत झालं पाहिजे, कारण DVTमध्ये आपल्याला हाय रिस्क सुद्धा असते. त्यामुळे डॉक्टरकडे जाऊन हे व्यवस्थित डायग्नोस करून घ्या.
चौथं कारण म्हणजे मसल पुल. काय होतं, आपण कधी कधी अचानक एखादी ॲक्टिव्हिटी करतो, एखादा स्पोर्ट खेळतो किंवा रनिंगला जातो, ट्रेकिंगला जातो, अशा वेळेला मसल पुल देखील होऊ शकतो. तर मसल पुलमध्ये तुम्हाला या मसलच्या इथे लेंथला असं पेन जाणवेल आणि ज्या ज्या वेळेला तुम्ही एखादी ॲक्टिव्हिटी करताय, जसं की पायाचा पंजा वर करताय, तर त्यावेळेला ते पेन थोडंसं जास्त जाणवू शकतं. तर जेव्हा मसल पुलमुळे तुम्हाला पेन होतंय त्यावेळेला स्ट्रेचिंग अजिबात करू नका, कारण स्ट्रेच केल्याने तो मसल अजून जास्त पुल होतो, त्याला अजून जास्त इंजुरी होते आणि ते हील व्हायला जास्त वेळ लागतात. अशा वेळेला फक्त रेस्ट घेणे आणि त्याला आईस पॅक लावणे हे दोन उपाय उत्तम आहेत. सगळ्यात महत्त्वाचं शेवटचं कारण आणि सगळ्यात कॉमन कारण ते म्हणजे मसल क्रॅम्प्स. बऱ्याच जणांना रात्रीच्या वेळेला दोन्ही पोटऱ्यांमध्ये असे क्रॅम्प्स येतात, म्हणजेच पोटऱ्यांमध्ये गोळे येणे देखील आपण त्याला म्हणतो. आणि थंडीच्या दिवसांमध्ये तर याचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढतं. हे देखील पुन्हा डायबेटिक पेशंटमध्ये खूप कॉमन आहे आणि डेफिशियन्सीजमुळे देखील मसल क्रॅम्प्स येतात, जसं की calcium, vitamin D, potassium, magnesium याच्या जर डेफिशियन्सी असतील तर त्या लोकांमध्ये देखील मसल क्रॅम्प खूप जास्त प्रमाणात येतो. याच्यामध्ये काय होतं की अचानकपणे आपले दोन्ही पायांचे गोळे असे ओढले जातात आणि इंटेन्स पेन होतं. अशा वेळेला आपण जर उठून उभा राहिलं तर लगेच ते पेन कमी व्हायला मदत येते. म्हणजेच काय, तर वेट बेअरिंग झालं की मसल क्रॅम्प कमी येतो. हे मसल क्रॅम्प जी लोकं खूप वेळ उभी असतात त्यांच्यामध्ये देखील खूप कॉमनली दिसतात, की कारण ज्यांचा खूप वॉकिंग असेल, ओव्हरयूज असेल त्या पर्टिक्युलर मसलचा, तर मांडीमध्ये देखील मसल क्रॅम्प येतो. त्यामुळे या लोकांनी पुष्कळ पाणी पिणं देखील खूप गरजेचं आहे. आणि ह्याच्यासाठी काही बेसिक एक्सरसाइजेस सुद्धा आहेत, त्या देखील मी दाखवेन. किंवा रात्री झोपताना तुम्हाला काय करायचं आहे, ज्यांना रोज रोजच मसल क्रॅम्प येतात तर त्यांनी रात्री झोपताना गरम पिशवीनी जर शेकलं तर तुम्हाला निश्चित बरं वाटेल. त्याचप्रमाणे दोन्ही गुडघ्यांच्या खाली एखादी उशी किंवा एखादा लोड असा घेऊन झोपा, त्याच्यामुळे सुद्धा मसल रिलॅक्स व्हायला मदत होते आणि क्रॅम्प येण्याचं प्रमाण देखील कमी होईल. आता मसल क्रॅम्पमुळे जे CalfPain होतंय किंवा पायात गोळे येत आहेत त्याच्यासाठी काय करायचं, तर एकतर मसल क्रॅम्प आल्यानंतर तुम्ही हलक्या हाताने असं मसाज करू शकता, असं दाबू शकता हलक्या हाताने. त्याचप्रमाणे एखादी ओढणी घ्या किंवा असा एखादा बेल्ट घ्या, तो बेल्ट तुमच्या या इथे पायाच्या अराउंड असा लावा, झोपून घ्या आणि हा असा स्ट्रेच बसू दे. छान तुमच्या पोटरीला मांडीला स्ट्रेच बसतो, धरून ठेवा आणि मग पाय खाली घ्या. त्याचप्रमाणे दोन्ही पायांचे पंजे असे वर खाली करायचे.
स्टँडिंगमध्ये देखील तुम्ही काफ स्ट्रेच करू शकता. एक पाय पुढे घ्यायचा, एक पाय मागे, समोरचा गुडघा असा वाकवायचा, मागचा गुडघा देखील ताट राहील आणि टाच देखील उचलायची नाही. याच्यामुळे देखील मागच्या पायाच्या काफला तुम्हाला छान स्ट्रेच मिळेल. हे 2-3 एक्सरसाइजेस, हीटिंग पॅड, पुष्कळ पाणी पिणे, हे सगळे उपाय करून बघा, याच्याने निश्चित फायदा होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यात अजूनही काही डाऊट वाटला तर निश्चित आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये विचारा किंवा आमच्या या नंबरवरती संपर्क साधा.